नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊज 37 छातीचा हा कट केला आहे. आता आपण हे अस्तरवर कशा पद्धतीने ठेवून कट करायचं मी तुम्हाला दाखवते. आता ही जी डिझाईन आली ही ठराविक आहे. आता आपल्याला काय करायचं, मग एवढं जर आपण बाही याच्यात बसवली तर आपल्याला पीस पुरणार नाही. तर आपण काय करणार, हे जो प्लेन कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला पूर्ण बाही घ्यायची आणि बाही आपली 3.5ची आहे, तर मग ही एकदम प्लेन याच्यामध्ये बसून जाते आणि आपण याला पायपिंग लावणार आहोत रेडीमेड. तर तुम्ही पाहू शकतात. आता आपण याच्या अगोदर अशी सरळ कटिंग करू, कारण याला जॉईंट द्यायचं आहे ह्या कपड्याला. त्याच्यानंतर आपले दोन्ही बाही येऊन जाते. तर तुम्ही माझे याच्या अगोदरचे पण व्हिडिओ बघा. आता काय झालं आहे, ह्या पिसाला थोडासा डाग आल्यामुळं मग आपण हा कपडा कशात वापरणार नाही, तर मग आपण ह्या बाजूने आपण इकडून आपण सुरुवात करू. आणि आता याचे फुलं कसे आहेत खालच्या बाजूने, तर मग आपल्याला ज्यावेळेस आपण पाटेचा भाग टाकणार तर त्यावेळेला पण आपल्याला अशा पद्धतीनेच टाकायचं आहे का हे व्यवस्थित डिझाईन व्यवस्थित येऊन जाईल. आता ज्यावेळेस आपण हा अशा पद्धतीने गळा कट करतो तर मी तुम्हाला सांगते का बघू शकतात. आता मी ज्यावेळेस खोललं आहे तर एकदम परफेक्ट असं बसलं आहे, कुठंही शोल्डर रुंदीकरण जास्त झालं नाही. त्याच्यासाठी हे 1 इंच सोडूनच नंतर गळ्याला आपल्याला कट द्यायचा आहे. याच्यासाठी अस्तरचा ब्लाऊज असेल तर अशा पद्धतीनेच कटिंग करा, म्हणजे परफेक्ट असं आपल्याला कटिंग करता येते किंवा स्टिचिंग पण करता येते. तर हे कसं कट केलं आहे, मी इथपासून इथं कट केलं आहे आणि नंतर मग गोल राऊंड दिला. 1 इंचावर आपली ती कटिंग असते. आता शिवताना जरी जास्त कपडा असेल तर आपला तो पूर्ण कट होऊन निघतो. मी हा गळा पूर्ण अखंड ठेवलाय. आता हा झाला आपला पाठीचा भाग काढून, ही झाली आपली बाही काढून. आपण घेणार आहोत आता फ्रंट भाग. त्याच्यानंतर मग हा पुढचा भाग, हे दोन्ही व्यवस्थित ठेवून घ्यायचे. तर पाहू शकतात एकदम परफेक्ट असं ह्या ब्लाऊज पिसामध्ये आपला पूर्ण ब्लाऊज बसवून गेलाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही समस्या असतील, काही डाऊट असेल तर कमेंट करा, त्याच्यानुसार पण आपण नक्कीच व्हिडिओ बनवले जातील. तर याचा मी फुल व्हिडिओ झाल्याच्या नंतर दाखवते आणि स्टिचिंग व्हिडिओ पण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.